Competitive फोरममध्ये सर्वांचं स्वागत आहे. आपण पोलीस भरतीसाठी काही प्रश्न बघणार आहोत. चला तर वेळ न दवडता लगेच प्रश्नांना सुरुवात करूया. पहिला प्रश्न आहे, टिंबटिंब यांना सर्क्युलेटर म्हणतात. तर याचं योग्य उत्तर आहे विल्यम हार्वे. विल्यम हार्वे यांना सर्क्युलेटर म्हणतात कारण यांनी रक्ताभिसरण संस्थेचा शोध लावला होता, त्यामुळे त्यांना सर्क्युलेटर म्हणतात. पुढील प्रश्न आहे, मानवी हृदय हे टिंबटिंब कप्प्यांचे असते. तर आपणा सर्वांना माहिती आहे मानवी हृदय हे 4 कप्प्यांचे असते, म्हणजे आपलं उत्तर पर्याय क्रमांक 3 हे बरोबर आहे. पुढील प्रश्न आहे, मानवी शरीरातील सर्वात लांब पेशी टिंबटिंब ही आहे. मानवी शरीरातील सर्वात लांब पेशी टिंबटिंब ही आहे. तर चेतापेशी ही मानवी शरीरातील सर्वात लांब पेशी आहे. पुढील प्रश्न 4 नंबरचा प्रश्न, मानवी रक्तातील हिमोग्लोबिन हे टिंबटिंब ऑक्सिजनचे वहन करते. तर मानवी रक्तातील हिमोग्लोबिन हे 4 ऑक्सिजनचे वहन करते, 4 ऑक्सिजनच्या रेणूंचे वहन करते. पुढील प्रश्न आहे, फुफ्फुस शीर ही टिंबटिंब रक्ताचे वहन करते. फुफ्फुस शीर ही टिंबटिंब रक्ताचे वहन करते. तर फुफ्फुस शीर ही शुद्ध रक्ताचे वहन करते. जनरली शिरा ज्या आहेत त्या अशुद्ध रक्ताचे वहन करतात आणि धमन्या ज्या आहेत त्या शुद्ध रक्ताचे वहन करतात, पण फुफ्फुस धमनी व फुफ्फुस शीर हे त्याला अपवाद असतात. पुढील प्रश्न त्याच संदर्भात आहे, फुफ्फुस धमनी ही टिंबटिंब रक्ताचे वहन करते. फुफ्फुस धमनी ही टिंबटिंब रक्ताचे वहन करते. तर फुफ्फुस धमनी ही अशुद्ध रक्ताचे वहन करते. पर्याय क्रमांक 2 हा बरोबर आहे. पुढील प्रश्न आहे, शीर ही टिंबटिंब रक्ताचे वहन करते. शीर ही टिंबटिंब रक्ताचे वहन करते. तर मगाशी सांगितल्याप्रमाणे शीर ही अशुद्ध रक्ताचे वहन करते. पुढील प्रश्न आहे, धमनी ही टिंबटिंब रक्ताचे वहन करते. धमनी ही शुद्ध रक्ताचे वहन करते. पुढील प्रश्न आहे, रक्तदाबानुसार सर्वात जास्त रक्तदाब हा टिंबटिंबवर असतो. रक्तदाबानुसार सर्वात जास्त रक्तदाब हा टिंबटिंबवर असतो. तर रक्तदाब हा सर्वात जास्त धमनीवर असतो, त्यामुळे धमनीवर रक्तदाब मोजला जातो. पुढील प्रश्न हा त्याच संदर्भात आहे, रक्तदाब हा टिंबटिंबच्या पेशी भित्तिकेवर मोजला जातो. रक्तदाब हा धमन्यांच्या पेशी भित्तिकेवर मोजला जातो, कारण धमन्यांच्या पेशी भित्तिकेवर रक्तदाब हा सर्वात जास्त असतो. पुढील प्रश्न 11वा प्रश्न आहे, टिंबटिंब साधारणतः ऑक्सिजनयुक्त रक्ताचा पुरवठा करतात. ऑक्सिजनयुक्त रक्ताचा पुरवठा म्हणजे शुद्ध रक्ताचा पुरवठा, तर शुद्ध रक्ताचा पुरवठा करतात धमनी, म्हणून पर्याय क्रमांक 1 योग्य आहे. पुढील प्रश्न 12वा प्रश्न, लाल रक्तपेशींचा आकार हा टिंबटिंब असतो. लाल रक्तपेशींचा आकार हा द्विअंतर्वक्र असतो, म्हणजे दोन्ही बाजूनी आतमध्ये झुकलेला असतो अशा प्रकारे.
पुढील प्रश्न म्हणजे 13वा प्रश्न, पांढऱ्या रक्तपेशींचा आकार हा टिंबटिंब असतो. पांढऱ्या रक्तपेशी हा अमिबा सदृश्य असतात. अमिबा सदृश्य म्हणजे त्यांना कोणताही आकार नसतो. 14वा प्रश्न आहे, रक्तबिंबिकांचा आकार हा टिंबटिंब असतो. रक्तबिंबिका म्हणजेच याला प्लेटलेट्स म्हणतात. प्लेटलेट्सचा आकार हा द्विबहिर्वक्र असतो. 15वा प्रश्न आहे, रक्त हे टिंबटिंब ऊतींचा प्रकार आहे. रक्त हे टिंबटिंब ऊतीचा प्रकार आहे. पर्याय क्रमांक 3 योग्य आहे. रक्त हे संयोजी ऊतीचा प्रकार आहे. रक्त हे संयोजी ऊतीचा प्रकार आहे. तर मित्रांनो, आज आपण 15च प्रश्न पाहणार आहोत. यानंतर पुढील भागात आपण अजून प्रश्न पाहणार आहोत. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.